नमस्कार शेतकरी मित्रांनो, Maharashtra Farming या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण गव्हाविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्या ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्या गहू या पिकावर खोडमाशी, मावा तसेच तांबेऱ्याचे प्रमाण दिसून येत आहे. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण कोणती फवारणी घ्यावी त्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. प्रथम आपण त्या रोगाबद्दल माहिती घेऊ. तर बघा, प्रथम आहे मित्रांनो खोडमाशी. तर त्यांची अंडी, खोडमाशी पानाच्या खालच्या बाजूला अंडी घालते. अंडी गोलाकार पांढरी असतात. मित्रांनो, ते सात ते आठ दिवसांच्या रोपांवर अंडी घालतात व नवीन एक ते दोन फुटव्यांवर प्रति दोन ते तीन अंडी या प्रमाणात अंडी घालत असतात. त्यानंतर आहे मित्रांनो अळी. तर पाय नसलेली अळी दवबिंदूंच्या ओलाव्याच्या मदतीने पोंग्यात शिरून गाभा खाते. त्यामुळे रोपमर, फुटवेमर दिसून येतो. मृत पोंगा ओढला असता तळाशी अळी दिसून येते. त्यानंतर आहे मित्रांनो कोश. तर कोश तपकिरी रंगाचा असून पोंग्यात किंवा जमिनीत आढळून येतो. त्यानंतर आहे प्रौढमाशी. लहान घरमाशी सारखीच दिसते, परंतु मादी माशीचे पोटावर पिवळसर पट्टे असतात, नर काळपट दिसतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आपल्या गहू पिकावर प्रादुर्भाव अस दिसला तर आपण कोणती फवारणी करू त्याबद्दल इथे माहिती बघा. तर उशिरा पेरणी झाल्यामुळे पिकात हा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो किंवा ढगाळ हवामान या किडीस पोषक ठरतो. त्यामुळे पोंगेमर किंवा फुटवे मर दहा टक्के दिसून येतो. आपल्याला दहा टक्के नुकसान झाली असे वाटत असेल तर आपण पाच टक्के लिंबोळी अर्क किंवा क्विनॉलफॉस हे पंचवीस टक्के प्रवाही आहे, तर ते पंधरा मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून गरजेप्रमाणे एक ते दोन फवारण्या कराव्यात. मित्रांनो, आपला आता सरासरी अठरा ते वीस लिटरचा पंप आहे, तर आपण अठ्ठावीस ते तीस मिली वापरू शकता. त्यानंतर जो दुसरा आहे मित्रांनो, आपल्या गावावर जो मावा असतो त्याबद्दल. तर गव्हाच्या पानांवर पुंजक्याने वाढते. प्रौढ आणि पिल्ले पानाच्या खालच्या बाजूस राहून रस शोषण करतात. त्यामुळे पाने पिवळसर रोगट बनतात. कीड मधाप्रमाणे गोड चिकट द्रव विष्ठेवाटे पानावर टाकते. त्यावर काळी बुरशी वाढू लागते व पानही आपले गव्हाचे काळे पडतात. त्यामुळे पानाचे प्रकाश संश्लेषण क्रिया बंद होऊन रोपे मरतात. ओंबीवरही प्रादुर्भाव या माव्याचा दिसतो. कोरडवाहू गव्हाच्या मुळांवर मावा आढळून आला आहे. तर मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण लेक्यानिसिलियम लेक्यानी किंवा मेटारायझियम आणि सोल्पी हे चाळीस ते पन्नास ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून दहा ते पंधरा दिवसांच्या अंतराने दोन फवारण्या कराव्यात.
मित्रांनो, याचा प्रादुर्भाव जास्त दिसताच आपल्याला थायमेक्टोझॉम हे पंचवीस डब्ल्यू जी म्हणजेच पंचवीस टक्केचं जे आहे थायमेक्टोझॉन आहे ते एक ग्रॅम किंवा ॲसिटामाप्राईड वीस टक्केवालं ते पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून आपल्याला येथे फवारायचं आहे. गरजेप्रमाणे मित्रांनो आपण त्याच्या दोन फवारणीसुद्धा घेऊ शकतो. तर मित्रांनो, मावा जर दिसला आपल्याला तर थायमेक्टोझॉम आणि प्लस ॲसेटामाप्राईड. तर मित्रांनो, ॲसेटामाप्राईड हे तुम्हाला माहीत असेल आपण कपाशीवरही फवारतो पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी. थायमेक्टोझॉन मित्रांनो आपण कांद्यावरही वापरू शकतो मावा रोगाच्या नियंत्रणासाठी. मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्हाला नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते. आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळत राहील. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद.